जय शिव्या मित्रांनो आज आपण दिवाळीतल्या पावसासंदर्भात जसे आतापर्यंत व्हिडिओ देत आलेलो आहोत आणि आज थोडा विषय थोडा वेगळा बदलून आहे म्हणजे धुई धुकं आणि या पलीकडेही जाऊन सांगायचं म्हटलं तर दिवाळीच्या पावसाचे इफेक्ट कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना आहेत पेरणी संदर्भात आपण या अगोदर मॅसेजही दिलाय व्हिडिओ पण दिलाय आणि युट्यूबरच्या रेकॉर्डिंग पण आपल्या फेसबुकच्या पेजवरती पेजवर होत्या तर एक विनंती आपल्याला अशी असेल की बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आपल्याला फोनवरती फोन कोणावरती फोन याय लागलेत की धुईमुळे खत वगैरे टाकायला थोडे अडथळे येतात तर त्यांचाही हा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये सॉल्व करणार आहोत आणि एक असाही विषय आहे हा जो काही येणारा पाऊस आहे आपण त्याबद्दल स्पष्टता आधीच दिलेली आहे त्याबद्दल आपण काहीही शेतकऱ्यांचा भ्रम ठेवलेला नाहीये पण आजच्या या लाईव्ह मध्ये आपण ते आणखीन सविस्तर सांगण्याचा सा प्रयत्न करणार आहोत त्यामुळे प्रत्येकाला एक विनंती आहे कमेंट करण्या अगोदर जे काही बोलते ते लक्षपूर्वक आहे का ठीक आहे तर एक दिवस थोडा लवकरच जो काही दक्षिण महाराष्ट्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो काही आपण पाऊस सांगितलाय त्या पावसाचा प्रभाव एक दिवस अगोदरच म्हणजे पंधरा तारखेलाच त्याचे पडसाद उमटायला सुरुवात होईल पण आता एक एक तारखा आपण कंप्लीट करूयात मित्रांनो उद्याच वातावरण हे खराब व्हायला सुरुवात होईल तेव्हा भाग आहे भंडारा गोंदिया हिंगणघाट चंद्रपूर नांदेडच्या काही भागांमध्ये दुपारच्या वेळेला ढगं फिरायला सुरुवात होईल आणि हे ढगं सर्वाधिक जास्त गोंदिया आणि गडचिरोली असतील म्हणजे उद्याच्या बारा तारखेपासून ठीक आहे एकच मिनटं एक विषय सॉल्व करतो मी मोबाईलवरती फोन येलाय एकच मिनटं जे हे जे काही वायफाय आपण जोडव्ह त्या मोबाईलवरती फोन येईल कृपया त्या फोन करू नका जेणेकरून मॉडेलची आणि त्या इंटरनेटची इश्यू येईल आणि मागचं जे इयर फायबर आहे त्याचं पण रिचार्ज प्लस संपलेलं आहे त्यामुळे आजच्या दिवस सहकार्य करा उद्या परत लाईव्हच्या वेळेस तुम्ही फोन करू शकता तर बघा तेरा तारखेला चंद्रपूर गोंदिया भंडारा या भागामध्ये ढगाळलेली परिस्थिती सुरू होईल सॉरी मी बारा म्हटले तर तेरा तारखेला हे ढगाळलेलं वातावरण व्हायला सुरुवात होईल आणि पंधरा तारखेला नांदेडच्या लातूरच्या भागांमध्ये पावसाच्या सरी कोसळायला सुरुवात होईल आता प्रामुख्यानं पावसाची ही विनंती आहे पावसाच्या बाबतीत तुम्हाला एक सांगायची विनंती आहे की ज्या भागांना हा पाऊस मागच्या वेळेस अतिवृष्टीसारखा बरसलाय धोगो बरसलाय तेवढी सी याच्यामध्ये नाहीये म्हणजे आता हे जे काही चार पाच दिवसापासून थंड वारे सुरू झाले काही ठिकाणी चांगल्या प्रतिसाद गारवा देखील सकाळचा आणि संध्याकाळचा जाणू लागलाय इतकाही चांगला नाहीये हो तो जाणू लागलाय त्यामुळे ढगांना डिस्क्राईब करण्यासाठी हे वातावरण पोषक आहे यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल सुद्धा मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये त्यानंतर लातूर शहरामध्ये नांदेड पट्ट्यामध्ये इकडे गेलं तर आपण अहिल्यानगरच्याही पश्चिमेकडील बाजूमध्ये पुणे परिसर सातारा सांगली धाराशिव बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आणि त्याचबरोबर जालन्यात आणि संभाजीनगरमध्ये मोजक्या ठिकाणी याची इन्सेंटिसी भरपूर अशी नाहीये वीस टक्के पंचवीस टक्के आहे पण ज्या कापसा जायचा इफेक्ट पडू शकतो कापसाचा वाती वगैरे आपण म्हणतो या भाषेमध्ये पण तिथपर्यंत ते चालणार नाही हे एक किंवा दोन दिवसापुरतं मर्यादित आहे त्यानंतर एक आठवडाभर ढगाळलेली परिस्थिती आणि धुई वातावरण असणार आहे त्यामुळे हे जे वातावरण येणार आहे ते कांदा उत्पादकांना युद्ध पातळीवरती कामे करायला लावणार आहे म्हणजे धुईचा प्रादुर्भाव सलग पंधरा तारखेला मराठवाडा आणि पूर्व विदर्भाला तो परेशान करेल पण त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेपासून कदाचित एक दिवस अगोदरी धुई येऊ शकते असं काही नाही पण तुम्हाला पंधरा आणि सोळा तारखेला धुईचा प्रादुर्भाव वाढायला लागेल आणि ती धुई काम पडलं तर पंचवीस तारखेपर्यंतही राहील आपण बावीस तेवीस पर्यंत जी व्याप्ती सांगतोय की तिथपर्यंत चालेल पण ती पंचवीस सव्वीस पर्यंतही राहू शकते असं धुईचं आहे आणि एक्झॅक्टली ज्या बावीस तारखेला मी तुम्हाला थंडी सांगितलेली मागच्या एक महिन्यापूर्वी त्यामध्ये एक दोन दिवसाचा फरक पडतोय काही ठिकाणी पण फरकही पडत नाहीये तो म्हणजे जो काही आपण खानदेश आणि विदर्भ म्हणतोय या खानदेश आणि विदर्भाला हा पाऊस कमी जरी असला ठीक आहे पण त्याच भागामध्ये बावीस तारखेपासून थंडीला चांगल्या पद्धतीची वाढ होते आणि ही थंडी दक्षिण महाराष्ट्र यायला एक दोन दिवसाचा वेळ घेते म्हणजे चोवीस पंचवीस पर्यंत या दोन चार दिवसाच्या रेंज मध्ये हा थंडीला देखील सुरुवात करणार आहे आणि त्या अगोदर अशा प्रकारचे एक सगळ्यात म्हणजे तुमचा मनातला गैरसमज आणि एक भीती घालून टाकतो की अशा प्रकारचे वातावरण हे प्रत्येक पंधरा दिवसाला आणि वीस दिवसाला होत असतात याला मसाला लावून सांगायची काहीही गरज नाहीये बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय आता युट्यूबर चे थमनेल पाहतोय की धो दो बरसणार गारपीट वगैरे असं प्रकार याच्यामध्ये स्पष्टता नाहीये आहे आता तुमच्या कमेंटकडे वळयात आणि हरभारात पेरणीचा एक सल्ला विषय सांगतोय की बऱ्याच शेतकऱ्यांच्या दोन अवस्था आहे मी स्वतः शेती करतो म्हणून हाही प्रश्न तुमचा सवाल केला पाहिजे तुम्हाला रेकॉर्डिंग मध्ये पण सवाल केला की बऱ्याच शेतकऱ्यांचा सल शेत ओलसर होतं आपण रोटावर मारून घेतलाय पण त्या रोटावेळेमध्ये ढेकळं तयार झाली रान आता कोरं पण पडायला लागले जितकं ओलं होतं तितकं कोरडंही पडायला लागलंय पण त्यामुळे काय होतंय की बऱ्याच शेतकऱ्यांचं पुन्हा ओलून पडायची वेळ होऊ शकते तर विदर्भ आणि खानदेशला काही अडचण नाहीये फक्त मी थंडीमुळे थंडीचं वातावरण ह्या चार पाच दिवसही बऱ्यापैकी नसल्यामुळे तो हरभरा पेरणीचा सल्ला देत नाहीये ज्वारी पेरणीला विदर्भ आणि खानदेश काही अडचण नाहीये मराठवाड्यात सुद्धा छत्रपती संभाजीनगर जालन्यात हिंगोली सारख्या ठिकाणी सोळा तारीख गेली की सतरा तारखेपासून तुम्ही पेरू शकता आणि जर अशा अवारकाळ पाहून तुम्ही जर पेरणार नसाल तर मग असा अहवाल चालू आहे पंधरा दिवसात वगैरे कुठेतरी पडणं पुढे जास्त पडणं त्या नव्वद टक्के भागांना तिथे अडचणी नसतात पण दहा टक्क्याकडे पाहून जर आपण पाहिलं तर सगळ्यांच्याच पेरण्या थांबल्या जाऊ शकतात त्यामुळे ह्या नव्वद टक्के भागाकडे पाहून आपण पेरणी करावी दहा टक्के भागांना हा पाऊस होत राहतो नंतर सुद्धा ह्यावेळेस तर वीस पंचावीस टक्के आहेच त्याची व्याप्ती लातूर वगैरे भागांची आणि इकडे सांगली सोलापूरची तर असा विषय आहे चल तुमच्या कमेंट घेऊया बुधवारपासून नाशिक क्षेत्र तुरळक ठिकाणी पण पुणे भर परिसरामध्ये सातारा परिसरामध्ये नगरच्या काही भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी एखादून ठिकाणी जोरदार पावसाची नोंद होईल ती इन्सेमटीसी आणि तो पावसाची व्याप्तीचा विषय आपण काढला तो विषय असा आहे की वीस पंचवीस टक्क्याच्याही आतमध्ये रेंज मध्ये राहील तो पाणी काही ठिकाणी चांगला चांदनबरी बी होईल आहे पण ती सर्वदृशी व्याप्ती नाही नाहीये चार आणि सहाला जसं झालं तसं आहे पण त्या ताकदीचा मराठवाड्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला भर राहणार नाहीये ठीक आहे ह्यावेळेस जो पाऊस येतोय ह्या पावसाला सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे थंडीचं वातावरण आहे पाण्याच्या थेंबाची जाडी बनायला ही थंडी कारणीभूत राहते आहे गर्मी असेल तर खूप मोठा भावानी पाऊस पडेल आणि जर थंड असं वातावरण तर तिथे पाऊस ते आता पडेल आता बोलतोय आपण थोडं खानदेशातल्या अनेक विशेष भागांमध्ये की खानदेशला पाऊस पडणार कमी त्याची व्याप्ती दहा पाच टक्के वागेल पण त्यामध्ये एखादा दुसरा हवामान अभ्यास खानदेशला पाऊस होणार आहे त्यात तो दहा पाच गावाला पडला ते गावात म्हणते तोडकरला पाऊस सांगितला मी एका ठिकाणी कमेंट पाहिली मला एक त्यांची कमेंट स्क्रीनशॉट म्हणून आली की एक जण म्हणते साहेब तुम्ही धुळ्याला मागच्या वेळेस पाऊस सांगितला ना अरे इमानदारी थोडी तरी ठेवा साखरीला पाऊस होईल सांगितलं होतं धुळ्याला पाऊस होईल सांगितलं होतं त्यावेळेस तो पडला पण मी इन्सेन्टिसी म्हणजे व्याप्ती किती सांगतोय याकडे फोकस करा नितीन देशमुख सर आपल्या भागातलं वातावरण हे चौदा तारखेला खराब व्हायला सुरुवातील एक्झॅक्टली त्या दिवशी पाऊस नाहीये पंधराला काही ठिकाणी पाऊस होईल असा अंदाज आहे पण त्याची इन्सेंटिवसी म्हणजे व्याप्ती जी आहे ती वीस आणि पंचवीस टक्के भागात आहे सेम सांगायचं म्हटलं तर चार पाच सहा ऑक्टोबरला जे घडलंय त्याच पद्धतीनं आहे आणि तशीच गावं आहेत बदलून पडतील अशा प्रकारची इन्सेंटिव्ह आहे व्याप्तीचा विषय औंडा नागनाथला पण एखादो गावांना दहा पाच गावांना तो पाऊस होईल पण पेरणीचा विषय मानता सोळा सतराला करू शकता काही प्रॉब्लेम नाही थोडा एक झटका हा जाऊ द्या मला एक वाटतं तुम्हाला अंदाजच जिल्हे ज्यांना पाऊस होईल असे जिल्हे आपण डिक्लेअर केलेले बरे तेही मागच्या व्हिडिओमध्ये पण गेलेत यामध्ये बघा चंद्रपूरला आहे बागव्याप्ती तीस टक्केच्या आसपासमध्ये पण वाऱ्यामुळे हा पाऊस सर्व दरित नाही आहे त्यानंतर वाशिम जिल्ह्यात कुठे मोठे हा पाऊस चांगल्या पद्धतीचा पडेल वाशिम हिंगोलीमध्ये सुद्धा पण बागव्याप्ती दहा पंधरा टक्के अशा पद्धतीने आहे म्हणजे शंभर टक्के पंधरा गावांना हजार गाव असेल तर दीडशे गावांना नांदेडमध्ये मात्र लोहा या भागाकडे जास्त जोर आहे त्यानंतर दिलगुर परिसरात खूप पाऊस होण्याचा अंदाज आहे पण त्याची व्याप्ती जी आहे ती चाळीस ते पन्नास टक्के एवढी आहे म्हणजे बऱ्याच ठिकाणी नुसतं आबाळीत काही ठिकाणी खरंच पडणार आहे अशा पद्धतीने आहे लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यामध्ये लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये भाग बदलत पद्धतीनं हा जो काही शब्द इतरांनी वापरला होता त्याच पद्धतीत तो आहे पण भाग बदलत म्हणजे काही गोष्टी समजून घ्या की अनेक बागांना तो येईल पडेल तर त्याच्या दुसऱ्या बाजूला तो कमीही होईल पण नांदेड आणि लातूर हा महाराष्ट्रातल्या येणाऱ्या ह्या दिवळतल्या पावसापैकी थोडं जास्त आहे पण पहिल्या काही अतिवृष्टीसारखा नाहीये आणि एक दोन दिवसाचा विषय आहे त्यानंतर सोलापूर बीडमध्ये हा पाऊस आहे धाराशिव पटातही अनेक ठिकाणी पाऊस असेल बार्शी लातूर केस धाराशिव माजसुंबा हा भाग देखील आहे तर कोल्हापूरला हा पाऊस आहे बेळगाव आबागल देखील आहे सांगली देखील आहे ठीक आहे नंतर सोळा तारखेला देखील या पावसाचा प्रभाव पडणार आहे त्यात कोकण किनारपट्टी पुणे आयलनगर मोजक्या ठिकाणी नांदेड सुद्धा काही ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या काही तालुक्यांना म्हणजे कन्नड सिल्लोड मध्ये मोजक्या ठिकाणी कदाचित याच्यामध्ये दहावी शेतकऱ्यांचा फायदा देखील येऊ शकतो कन्नड सारख्या ठिकाणी आणि सिल्लूर सारख्या ठिकाणी कारण की ते पाणी द्यायची सुरुवात झाली आहे आणि एक विनंती असेल तुम्हाला सगळ्यांना की आता बरेच जण सोयाबीन काढून सोयाबीन सो वाळायला ठेवली तरी ह्या दोन दिवसामध्ये जे काय करायचं ते करून घ्या नंतर स्थानिक वातावरणाचा पोर दहा पाच दहा पाच गावांना पंधरा पासून देखील पडू शकतो आता एक कमेंट घेऊयात राजुरा तुमच्या भागात पंधरा तारखेपासून थोडाफार सुरुवात करेल पंधरा आणि सोळा तुमच्या भागामध्ये पावसाचे आहे दोन दिवस तेवढे सांभाळा आणि सर्वदूरची व्याप्ती नाही पण गाव कोणते गेले सांगणं कठीण आहे त्यामुळे राजुरा परिसर दक्षिण भाग जे काय येत आहे पश्चिम भाग जे काय येत आहे या भागांना ते वातावरणात जास्त प्रमाणात कमी अधिक प्रमाणात बऱ्याच गावांना राहणार आहे हिंगोलीत आहे शिवभक्तपू सर अकोलकट दक्षिण भागामध्ये सलग तीन दिवस मध्यम दमदार आणि बऱ्याच ठिकाणी तो पाऊस असणार आहे अकोलकोट समावेश सामावेश पहिल्या सारखा अति किंवा अत्याच्या पेक्षाही अति अशा पद्धतीचा मॉडेल नुसार तरी नाहीये त्यामुळे फारशी ही, ही काळजी करण्याची गरज नाहीये आणि जे काही पेरण्या चालू आहे तुमच्या भागामध्ये त्यातल्या काही पेरण्या थोड्या फेलही जाऊ शकतात पण त्या त्याची टक्केवारी दहा किंवा पाच टक्के एवढीच आहे मानवतला देखील पंधरा किंवा सोळा तारखेच्या आसपास तो पाणी येणार आहे दोन दिवसाचा विषय आहे आणि यातूनही एकच दिवस अर्धा घंटा किंवा एक घंटा अशा पद्धतीचा पाऊस आहे कारण की थंड वारे या पावसाला टिकून देईल अशी क्षमता मॉडेलनुसार कमी दिसते घनसंगीला कोणाच्या पत्रम पाणी वगळत किंवा कुठेही पेंडवर्ता झालाय असेच आहे घनसंगीला जर चार पाच तारखेला तर मागच्या वेळेस त्या पद्धतीचं आहे हे उदाहरण मागच्या तारखेचं का देतोय कारण की जालन्यामध्ये घनसावंगीमध्ये खानदेशमध्ये अशा बऱ्याच ठिकाणी तो पाऊस त्या टक्केवारीनुसार झाला होता मग तो पाऊस झाला होता कुठल्या टक्केवारीनुसार परभणी झाला होता नांदेडला झाला ला होता लातूला पण झाला होता तर असाच तोच भाग परत तो ऍक्टिव्हिटी मध्ये आहे थोडी वाशिम वाशिममध्ये चार दोन गावं आहेत त्यानंतर हिंगोलीमध्ये देखील आहे अशा प्रकारची जी परिस्थिती आहे ज्यांना कोणाला पेरायचं ह्या डेटमध्ये त्यांनी फक्त एवढी पंधरा आणि सोळा जाऊ द्या नंतरही पावसाच्या तारखा आहेत पण तोपर्यंत तो माल उगून वरील एखादा फटकाय विहिरी पडला तरी फायदेशीर राहील नंतर तुटा वगैरे भरणं आपलं चालू असतं की आता तूट भरायची वगैरे त्या देखील फायदेशीर ठरू शकतो ठीक आहे लोणारला हा पाऊस नसल्यात जमा आहे म्हणजे काही ठिकाणी चादुंग गावाला चादुं, या तालुक्यामध्ये जर पडला तर थी, ठीक आहे कारण की विदर्भाच्या पूर्व विदर्भात तर पूर तिची विदर थोडीशी व्याप्ती आहे पण बुलढाणा अकोला अमरावती याची व्याप्ती फारशा प्रमाणात नाहीये त्यात जळगावची ही व्याप्ती फारशा प्रमाणात नाहीये संभाजीनगरची आणि जालन्याची सुद्धा व्याप्ती दक्षिण भागाकडे बरी आहे पण उत्तर भागांमधील जास्त प्रमाणात नाहीये तर सगळे अशा प्रकारच्या गोष्टी आहेत तर तुम्हाला अजूनही सविस्तर सांगायचं झालं तर बिंदाच प्रश्न विचार आणि एक विनंती अजूनही आहे की कांदा उत्पादक शेतकरी मग तो कुठल्याही भागाचा असू द्या पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र या शेतकऱ्यांना थोडं आव्हान असणार आहे ऐन दिवाळीच्या पेडमध्ये दुईचं प्रमाण आणि इथून पुढे थंडीची पण दुई असते दुई त्या दुईच्या इफेक्टमुळे कांद्याचे पानं करपणं किंवा आता जर तुम्ही खत टाकला आणि दुहीचा इफेक्ट वाढला तर कांदा थोडासा अजूनही खराब होणं सडणं या गोष्टीचा प्रादुर्भाव आढळून येत असतो त्यामुळे ह्या पंधरा तारखेच्या पुढे तुम्ही जे काही काम करता ते थोडी काळजीपूर्वक खर्च विषय आहे आणि ती धुई सात ते आठ दिवस तरी काही ठिकाणी पण दिवाळीतली ही धुई असणार आहे खूप प्रमाणामध्ये शिरपूर तालुका बुलढाणा आपल्या भागामध्ये टक्केवारी पाच किंवा दहा टक्केवारीनुसार आहे आणि तो होणार सुद्धा आहे पण त्याची इन्सेंटिव्ह म्हणजे व्याप्तीचा विषय जो आहे तो दहा टक्क्या प्रत्येकी एकंदरीत जिल्ह्यानुसार सांगायचं झालं त्यापेक्षा गावानुसार सांगायचं झालं शंभरपैकी पैकी दोन किंवा तीन गावांना अशी तुमच्या बुलढाणा जिल्ह्याची व्याप्ती आहे मात्र लातूर जिल्ह्याची जास्त आहे शंभरपैकी पैकी पन्नास चाळीस गावांना तरी होईल असा चाळीस टक्के व्याप्तीनुसार तो वातावरण चालणार आहे चुकलठाणा बुलढाणा जिल्ह्यात सॉरी चुकलठाणा सेलू तालुक्यातही त्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत कोडेसर हिंगोली काही ठिकाणी या मात्र दिवाळीत पाऊस मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रात येणारच आहे त्यात पुणे परिसर सोलापूर कोकण किनारपट्टी आणि त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्रातले जे काही धाराशिव पट्टी आहेत हे देखील त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्यानंतर लोहा कंधार देलगुर परिसर यानंतर सावंतवाडी एरिया उदगीर परिसर सुद्धा ही पावसाची विषय आहे तुळदास लांडगे सर्व पाऊस पुढं आणि कधी जास्त पडणार आहे हे सुद्धा समजतं पण तो पाऊस मान्सूनचा पाहिजे अवकाळी माणसाचं आणि अवकाळी पावसाचं गणित शंभर टक्के कुठेच जुळत नसतं आता फक्त ठोकटाळी चालू कि बनारस मुसळ होईल ज्यावेळेस बखाडीमध्ये मध्ये ज्यावेळेस मी माझा अंदाज बंद करेन करे। हा शब्द वापर होता त्यावेळेस कुठल्याही अंदाजाकडे हा पाऊस येईल हा शब्द पण नव्हता ठीक आहे त्यावेळेस संध्याकाळच्या वेळेला वेळ पण सांगत होतो रील पण चालू घेत होतो आणि त्याच दिवशी तुम्हाला तो पाऊस पण दाखवलेला आहे तो मान्सूनचा विषय आहे ठीक आहे आणि सगळ्यात महत्वाचं हे सांगतो की हा दोन हजार पंचवीस माझ्या प्रयोगशाळेचा ट्रेलर होता पण दोन हजार सव्वीस मध्ये ना आपलं नेटवर्क खूप स्ट्रॉंगली चालणार आहे भले ही शेती करत असेल परिस्थितीला ना नाजूक जरी असला तरी त्याच ताकदीला हवामानाशी लढणार आहे फक्त तुम्ही साथ द्या बीडे ते आहे मस्के सर गोरख मस्के सर बिडे ते पण आहे पण तुम्ही समजता त्या पद्धतीचा पाऊस नाहीये सोनपेठला आहे सोनपेठचा पाऊस काही ठिकाणी देखील होईल पेंडवलता वगैरे वगैरे पद्धतीचा आहे आणि सकाळच्या पारी किंवा लशी जास्त संध्याकाळच्या पारी ह्या दोन्हीच्या टायमिंगला पाऊस असणार आहे दुपारा हा पावसाची मजल फारशी नसणार आहे अशोक कोलेसर आपल्या आहे फुटकारे आपल्या भागातली थंडीमुळे थंडीचं वातावरण पंधरा आणि सोळा तारीख यामध्ये जालना हिंगोली लातूर मराठवाडा संपूर्ण आणि पश्चिम महाराष्ट्रात तिथे काही ठिकाणी थंडी ही नव्हती जसं की सोलापूर वगैरे भागामध्ये किरकोळ होती पण ह्या भागातही गरमीची लेवल वाढणार आहे आणि इकडे खानदेशात थंडीचे लेवल कमी किंवा एक टक्क्या एक पूर्णांक मागे पुढे होत राहील तर चालेल जयशरा हो काही प्रश्न असतील तर कमेंट करा चंद्रपूर वररा किंवा भद्रावती या भागामध्ये एका मिनिटात तुमचा विषय पूर्ण करतो जर डिटेल काढलीच नसली तर तुमच्या भागामध्ये चुकीचं सांगण्यात तयार नाहीये एकाच मिनिटात तुमच्या भागाचा पूर्ण डेटा काढण्याचा प्रयत्न करतो चंद्रपूरच्या दक्षिण आणि पश्चिम भागाकडे हा पाऊस मधून मारतो मित्रा त्यामुळे हा पाऊस या भागामध्ये दमदार हलका असा राहील आणि सगळ्यात जास्त महत्वाचा असं सुद्धा आहे याच्यामध्ये की हा पाऊस छत्तीसगड आणि तेलंगणा याच्यामध्ये जास्त असल्यामुळे हा तुमच्या जिल्ह्याचे का कोपरे दक्षिण पूर्व आणि पश्चिम हे दोन्ही तिन्ही साईड घेणार आहे उत्तरेकडील साईडला याचा प्रभाव महत्वाचा असा नाहीये इकडे कारंजा लाड परिसराकडे देखील फटकारे वगैरे पडतील हिंगोलीच्या पूस डिरमध्ये पडतील किंवा काही ठिकाणी नुसता आभाळ आले अशी परिस्थिती आहे मी मागे पण दोन चार दिवसापूर्वी व्हिडिओ दिलाय तुम्हाला मॅसेज पण दिलाय की घाई कापसाची क्वालिटी खराब होऊ नये म्हणून त्या पद्धतीने करा पण मजूर संख्या किंवा मजूर आपल्याला अडून पाहतील अशा हिशोबाचा हा पोस नाहीये आणि चार पाच दिवस राहील असं करगिर फुटतील अशाही प्रकारचा हा पाऊस नाहीये फक्त सगळ्यात जास्त महत्वाची घाई कोणत्या जिल्ह्याला सांगतोय आपण नांदेड लातूर आणि पुणे परिसर थोडाफार दाराशिवचा पण पट्ट्याला घाई करायला सांगतोय ह्या चार पाच जिल्ह्यानं बीड जिल्ह्यातला पण दक्षिण साईड जे काही बॉंड्री नगर येत आहेत कर्नाटकच्या त्यानंतर यवतमाळचा पण बाउंड्री लगतचा भाग या बॉंड्रीलगतच्याच भागाने थोडी घाई करायची भले मधून अडून पाहत असेल तरीही आता जालना असेल विदर्भात तर घाई करायचं काही कामच नाही एक दोन दिवसाचा प्रश्न आहे तोही सॉल्व्ह होऊन जाईल कोपरगावला एक अर्धा तासासाठी किंवा एक तासासाठी हा पाऊस येऊ शकतो त्यामध्ये एक गाव हे तो, तो सोडणार आहे